Hello guys, welcome back to our channel. आज आम्ही एक व्लॉग करणार आहे ज्यामध्ये आम्ही एक गेम खेळणार आहे, ज्या गेमचं नाव आहे wavelength game. आणि आज माझे फ्रेंड्स माझ्या घरी आलेत आणि आम्ही सगळे मिळून wavelength game खेळणार आहे. Okay, so guys, wavelength game काय आहे ती मृणाल एक्सप्लेन करेल.
माझ्याकडे हां या.
सो स्वरूप, नीट बसशील बरं का?
सो ओके, सो आज आम्ही खेळणार आहोत वेवलेंथवाली गेम. सो ज्याच्यामध्ये माझ्यावर आता डेन आहे आणि हे तीन लोक कुठला तरी एक नंबर त्यांच्यामध्ये डिस्कस करणार जो मला माहीत नसणार. आणि मग त्या नंबरसाठी इफ मला तो नंबर ओळखायचा असेल तर त्यासाठी मी प्रत्येकाला एक एक प्रश्न विचारणार आणि ते रँकिंगनुसार, लाईक 1 to 10 रँकनुसार ते मला एखादा ब्रँड सांगणार आणि त्या तिघांमध्ये जो कॉमन मला नंबर कळेल रँकिंगनुसार तो तो नंबर असणार. So got it? Okay, so let's go.
Yes, got it, got it. Yup.
Decide करा तुमचा नंबर.
हा, डन. ठीक आहे.
My wavelength number is, ठीक आहे. ओके, सो मधुर, मला एक टूथपेस्टचा ब्रँड सांग. सांग ना आता, म्हणजे मला कळेल असंच विचारणार ना.
अरे, कसं सांगणार आहे? हा? मी एकच वापरतो, मी कसं सांगणार?
खूप आहे आपल्याकडे, सेन्सोडाईन, कोलगेट, मॅक्स फ्रेश.
पतंजली.
नाही रे.
क्षितिज, तू मला सोपचा ब्रँड सांग.
नाही रे.
ही घरातनं सगळं घेऊन आली.
हां,
किराणा माल भरायचा आहे.
लक्स, लक्स.
लक्स.
हो, लक्स, कटरीना कैफ.
सौरभ, तू मला हे क्लोदिंग वाला ब्रँड सांग.
ही असं सांगते ज्याला ऑप्शन नाहीच आहे.
हा ना.
काय संबंध? खूप आहे क्लोदिंग.
नाही, एक तर ऑप्शन नाही.
आम्ही शॉपिंग जाताना म्हणत नाही काय सीकेचं द्या, आम्ही घेतो आणि घालतो फक्त.
अरे पण ते
हा, कुठला ब्रँड बघते?
कुठला ब्रँड बघत बसत नाही.
फॅशन असं म्हणजे
फॅशन, हा, चल सांग आता, चल.
फॅशन असा कुठला ब्रँड नाही.
आहे आहे, ते तुला माहित नाही, आम्ही घालतो.
आहे.
फाईव्ह नाही सांगितलं.
नाही.
तीन आहे, तीन आहे, चल जिंकली.
तीन आहे का?
तीन आहे, तीन.
हा, you can.
TV दिसतो ना? त्याला नाही, खाली बघा तिथे. नाही दिसत, एवढं नाही दिसत.
किती? Okay, done.
हा, किती?
So my wavelength number is
Okay, done.
Madhur, मला एक वॉच ब्रँड सांग.
काहीच करत.
Fossil, Fossil.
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 Mrinal, मला एक स्पोर्ट्स शूज ब्रँड सांग.
ॲडिडास.
ओके. क्षितिज, मला एक इंडियन क्रिकेट फास्ट बॉलर सांग. Indian cricket fast bowler.
Indian cricket fast bowler Zaheer Khan.
Number 3 आहे का?
अरे यार, हे
3.
तुझं डायरेक्ट
नाही, तू थोडा
एवढं का झालं रे तू?
नाक पण खाली.
अरे यार, शीट रेटिंग चुकला. अरे यार.
झहीर खान बोलला. चला, माझा नंबर सांगा.
ठीक आहे, विचार ना तुझा नंबर.
तुम्ही
हा, सांगितलं,
हा, सांगितलं.
डिसाईड केलं ना?
आम्ही सांगितलं.
सांगितलं
हा, सांगितलं आम्ही, चला.
ओके.
ना? क्षितिज, मला ना तू मोबाईल ब्रँडचं नाव सांग.
नोकिया.
मला वाटलं तुझं नोकिया.
ठीक आहे, नोकिया. म्हणून मला एक
काय, माझं नाव काय?
ब्रू ब्रूम.
मृणाल, मला तू एक बॉलिवूड सिंगर, मेल सिंगरचं नाव सांग.
मृणाल?
ओ नाईस.
थांब थांब.
Very specific.
Tony Kakkar.
Okay, कळलं. टोनी कक्करने कळलं मला. हा नक्कीच दोन नाही तर एक असणार आहे हा.
अच्छा.
सौरभ, मला तू एक पाकिस्तानी क्रिकेट टीमचा एक प्लेअर सांग.
हा. मिसबाउल्ला.
मला वाटतंय काय माझा वेव 2 नंबर, 2 नंबर, 2 नंबर.
अजून एक चान्स आहे तुला.
अजून एक चान्स.
अजून एक सेकंड चान्स.
अजून एक चान्स. 3 नंबर.
नाही, सॉरी.
नो, हारला.
काय मग काय?
5.
5.
अरे बापरे, 5.
टोनी कक्कर म्हणजे ठीक आहे.
टोनी कक्कर 5. अरे अजून
दोन आहे.
नाही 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 नाही, नाही, मी पण ॲग्री करतो.
मायनस मध्ये गेला पाहिजे तो टोनी कक्कर.
हा, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, ओके.
ओके.
ओके, सो माझा वेवलेंथ नंबर आहे, दाखवला.
हा, डन. हा, डन. टीव्हीत बघू.
ओके सौरभ, मला बॉलिवूड ॲक्टरचं नाव सांग.
ओ अच्छा, हा.
ओके, ऋतिक रोशन.
कळलं ना? दोन हात वापरले तर.
हो.
Okay okay okay, हो.
मधुर, मला कुठल्याही हॉलिवूड मूवीचं नाव सांग. हॉलिवूड ॲक्शन मूवीचा.
Action specifically.
Action movies, Civil War, Captain America Civil War.
हो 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 हो.
ठीक आहे, चांगलं.
ओके.
ठीक आहे.
मृणाल, मला तुला माहिती असलेल्या कुठल्याही स्पोर्ट्सचं नाव सांग जो त्या नंबरमध्ये असेल.
फुटबॉल. ठीक आहे, कर ना गेस.
ओके, सो माझा वेवलेंथ नंबर आहे 8.
दोन, आता दोन चान्स देतो हा तुला.
ओए परफेक्ट.
ओए, खतरनाक.
एक मिनिट क्षितिज, पण तुला कळलं ना आम्ही टीव्हीत असं केलं तर दोन हात उचलले.
नाही नाही, कुठं दिसते हे बघ,
नाही दिसून येत, नाही दिसून येत.
नो.
कुठं दिसते?
पण दोन हात उचलूच नका, कळतंय आपण. मीच आहे, मीच आहे.
पहिला राऊंड मी जिंकलोय आणि आता सेकंड राऊंड आम्ही खेळणार आहे.
हा, ठीक आहे, तीन राऊंड घेणार आहोत आम्ही.
Okay,
We are going to take three round.
second. Okay, done.
हा, चालेल.
So my wavelength number is, किती चिडके बघ ना, मला टीव्हीत काहीच नाही दिसलं. ओके, चल क्षितिज, मला एक हे सांग, आपली फिमेल वाली बॉलिवूड स्टार.
आपली हा.
अरे म्हणजे बॉलिवूड स्टार.
आपली मध्ये काम केले.
नाही माहिती.
Okay, Rakhi Sawant.
हा, ठीक आहे. मधून मला एक सॉन्ग सांग, बॉलिवूडचं सॉन्ग.
बॉलिवूडचं सॉन्ग, उडता पजामा काला काला काला.
Right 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 right.
मी ऐकलंय गाणं, गाणं तर ऐकलंय.
ठीक आहे, मूवी सांग.
मूवी.
कुठला?
अक्षय कुमारची जोकर मूवी.
जोकर मूवी.
हो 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 हो, आहे आहे आहे.
हे एवढं खालच्या पातळीचे दिलेत तुम्ही.
Is it, अरे यार, 2.
Oh, close close close.
Oh,
किती होता?
You have two guesses.
O, close आहे का? थांब. ओ, म्हणजे 3 किंवा 1 असेल का?
बघ आता ठरव.
हां, तू ठरव.
Take your call.
पण सेकंड जर जिंकली तर तो काउंट होणार आहे.
तो काउंट नाही होणार, काउंट नाही होणार.
होणार आहे, होणार आहे, होणार.
हा, तो काउंट.
का नाही होणार?
Count.
त्यांचे गेलेत, माझे पण करायचे. गब्बस.
ए.
1.
Right right.
Thanks, thanks.
जिंकली.
माझ्या डोळ्यात जाते. So my wavelength number is, ठीक आहे.
Yes.
Kshitij, मला क्रिकेट बॅटचा एक हे सांग ब्रँड.
Britannia, Britannia.
मला नाही माहित म्हणजे.
ब्रिटानिया.
हा, स्वतःच्या मित्र.
मधुर, मला एक हॉलिवूड वेब सिरीज सांग.
सॉलिड 4.
ठीक आहे, चुकीचा कॉल होता, पण ठीक आहे. मृणाल, मला एक हेडफोनचा ब्रँड सांग चल.
Petron, Petron.
Ptron.
Petron baby.
Okay, now you have to guess it. Now you done.
Okay, my wavelength number is 6.
No.
ठीक आहे, सेकंड चान्स.
ठीक आहे, सेकंड चान्स आहे.
काहीच नाही बोलायचं आपण.
4.
ओय,
Oh, right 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 right.
4 रे. काय बोलतो मला
Yes yes yes.
ठीक आहे,
त्याचं म्हणून बोलला.
माझा वेवलेंथ नंबर सांगा.
सांगा.
डन.
डन. काय नंबर सांगा, प्रेक्षकांना दाखवा मित्रांनो. दाखवलं.
दाखवला ना, किती वेळा दाखवायचा?
ठीक आहे.
दाखवला आम्ही.
सौरभ, मला तू ना डॉगची एक ब्रीड सांग.
ओ my God, हेच मला अगाशी विचारायचं होतं जे मी विसरले.
हो, Golden retriever.
Kshitij, तू मला एक बॉलिवूड मूवीचं नाव सांग.
Rockstar.
Okay, Rockstar. 9 number वाटतं मला, 9 नंबर. मला एक कलर सांग, कलर.
ब्लॅक.
10 नंबर वाटतं, 10 किंवा 9. 10, 10 नंबर आहे माझा wavelength number.
Yes.
Yes Yes, ए 2 पॉईंट आहे.
Done done done.
2 पॉईंट.
दोन एक एक. माझा वेवलेंथ नंबर आहे. मृणाल, मला बॉलिवूड डायरेक्टरचं नाव सांग.
Oh my God, okay okay. Sajid Wajid. ठीक आहे.
साजिद वाजिद. ओके. इंडियन स्पिनरचं नाव सांग. आत्तापर्यंत कुठलाही इंडियन स्पिनर.
प्रज्ञान ओझा.
ओके. मधुर, मला कुठलाही चॉकलेट ब्रँड सांग.
Perk.
Okay.
Work. माझा वेवलेंथ नंबर 6 आहे का?
No no, you
No, sorry.
Second chance.
have only one guess
Now you have one guess and you will score only 1 point if you guess it right.
if you guess it right.
हा.
4.
Yes.
Yes.
Okay, 3 points.
ठीक आहे. माय वेवलेंथ नंबर is, मला एक वॉच ब्रँड सांग.
कॅसिओ.
मला इंडियन आपलेवाले जे क्रिकेटर आहेत आता रिसेंट वाले त्यांच्यामधला एक सांग.
सूर्यकुमार यादव.
क्षितिज, मला एक क्लोथिंग ब्रँड सांग.
Peter England.
तिथं कॅमेराकडे बघून ठीक आन्सर दे.
एकदा 7 नाही तर 8 वाटतंय. सूर्यकुमार यादव, पण सूर्यकुमार यादव ठीक आहे, 7च देईल मी.
Peter England is very famous brand पण.
पण ठीक आहे, 7.
धप्पा.
हो का?
हो.
3 पॉइंट.
तीन कसले?
7 करोड.
हो, मग तीनच
7 करोड.
7 करोड.
आता, तीनच Point.
So my wavelength number is
हा हा.
bus.
Okay. मग मला बाईक्स हे सांग. Company company.
बाईकचा Company, okay.
Company एक सांगू?
हां.
लुना, लुना, लुना. घरचीच गाडी ती.
लुना.
मृणाल, मला डिओड्रंट सांग.
यार्डले.
डिओड्रंट
हो.
ओके.
आणलेलं डिओड्रंट.
महागातलं आहे का?
मला पण नाही माहिती बाई.
हे खूप महागातलं आहे.
विषय काय बाई?
कन्फ्युज नको.
बॉलिवूड गाणं सांग.
मला क्षितिज काय गाणं गायचं ते ऐकायचंय.
हा.
मैं झंडू बाम हुई डार्लिंग तेरी
मी बाम नाही विचारलं रे.
मुन्नी बदनाम हुई.
हो हो हो.
Okay.
हो
माझ्यानुसार नाही.
अरे
करकी guess.
So my number is 6.
No, no, no.
No. 7.
No.
7
No no chances.
नाही.
Luna.
खूप वर गेला.
हां, ओके ओके ओके. हां, ओके. सांगू इझी पडेल.
सांगू माझा वेवलेंथ दाखव.
सौरभ, मला एक बॉलिवूड फिमेल ॲक्टरचं नाव सांग. ॲक्टर बोलतो.
रश्मिका मंदाना.
हो, 10 नंबर, वर्ल्ड क्रश.
काय नंबर आहे? काय नंबर होता?
मृणाल, मला तू हॉलिवूड सिंगरचं नाव सांग.
अरे
मेल,
असं नाव दे ना.
ठीक आहे ठीक आहे, झेन देते मी.
फिमेल दोन्ही चालेल, दोन्ही.
झेन मलिक.
झेन मलिक.
हा.
झेन मलिक, ओके. 10 वाटतोय परत. 10 10. झेन मलिकचे गाणे ऐकतो मी. क्षितिज, तू मला एक फुटबॉलरचं नाव सांग.
गेस करणार यार मी नाही.
मेसी.
मेस्सी. 10 नंबर वाटतोय मला माझा. 10 नंबर.
आहे का मग?
नाही.
No, sorry.
अजून एक गेस आहे, मग 9 नंबर.
तू बोललास ना नो?
येस येस येस.
एक पॉईंट हा, 3 पॉईंट.
एक पॉईंट, एक पॉईंट, एक पॉईंट.
कधी
ए, तीन तीन तीन
तीन तीन तीन.
3 3 3.
आणि दोन ना.
3 1 1 1 1.
हा, एक वरच आहे.
तू एक होत, तू गेस केलंय.
आता हरलं पाहिजे
ए हा पहिला गेस केला. सेकंड.
मला एक जरी चान्स मिळाला तरी मी जिंकतो आता.
सिद्धू, हरायला पाहिजे, हरायला पाहिजे, हरायला पाहिजे.
अच्छा, टाय ब्रेकर.
थांब थांब,
सुपर ओव्हर. हा, तुमचा वेवलेंथ नंबर डिसाईड करा.
आता एकदा राहू दे, राहू दे, ऐक माझं please.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
This technique works, okay?
हा हा, हे खरं टेक्निक वर्क होते.
Done. हा, ओके, डन. चल.
हा.
मला हरवण्यासाठी स्ट्रॅटेजी चालू आहे मागे.
विचार विचार विचार, चल विचार.
येस,
हा,
हा हा
स्ट्रॅटेजिकली काय
Mrinal, कोणत्याही भाजीचं नाव सांग.
हा. भाजी.
हा.
ओके.
भाजी म्हणजे तू कोरडी भाजी बोलतो का बनवलेली भाजी बोलतो?
असे इन जनरल ना?
हा, भाजी म्हणजे खायची म्हणजे तसं नाही रे.
भाजी म्हणजे कोरडी बनलेली भाजी ना, डिश डिश.
चपाती सोबत खातो ती भाजी.
हा, डिश. हा.
ओके, सो तशी वाली भाजी is like you know मूगची भाजी
मुगाची भाजी, येस.
माहितीये? कडधान्य असतं ते मूग, त्याची वाली भाजी.
वाव.
ओके.
ओके ओके मधुर, मला कुठल्याही मराठी मूवीचं नाव सांग, मराठी चित्रपटाचं नाव.
बाबा, ठीक आहे.
माय गॉड, चित्रपट सांग रे.
चित्रपटाचं नाव सांग.
बघतो का रे मराठी?
माझ्या according boys.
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 Voice.
ठीक आहे, मी सांगितलं कडधान्य, ह्यानं सांगितलं बॉईज, आता तू
Boys with Z Z.
विजय.
सौरभ, मला कुठल्याही ऑस्ट्रेलियाचा पेस बॉलर सांग.
हा. Pace bowler.
Australian pace bowler.
Nathan Ellis.
Nathan Ellis.
Ellis. Ellis.
Ellis, Nathan Ellis.
आता मला असं दिसतंय की क्षितिज खूप कन्फ्युज झालेला आहे. <laughs> So you can guess your number, please. Please guess your number.
4.
No.
ठीक आहे, another chance.
Next chance please.
6.
<laughs> तीन आता तीन.
तीन नंबर, तीन नंबर. एक ह्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी कळली.
ओ
हाय नंबर दिला ना तर पटकन गेस
तेच मी तेच
ओके,
होतं,
बोलले आणि
मला
लोअर नंबर
मधुर
हरवण्याची
दिला की पटकन गेस नाही
आणि
स्ट्रॅटेजी केली.
होत.
क्षितिजला
येत नाही.
ओके, सो गाईज, ह्या गेममध्ये मधुर, मी आणि मृणालमध्ये
थोडं फ्रेम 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 घे ना वरती जरा.
अरे हो, हा.
टाय ब्रेक झालेला आहे. आम्हाला 3-3 पॉईंट्स मिळाले आहेत. ओके, सो टाय झालेला आहे आमच्या तीनमध्ये.
टाय झालंय तरी आपण जाऊ द्या, आपण हिला आपण विजेता घोषित करू. आपण भांडणं करण्यात आणि संवाद घालण्यात काही,
हा, आरसीबी केलं तमाशा.
हो,
संवाद.
संवाद घालण्यात म्हणजे
आमच्या
हो, संवाद घालण्यात
संवाद.
चौघांमध्ये ही अशी मुलगी आहे, सो आम्ही हिला विजेता घोषित करतो.
काही हे नाहीये. सो आपण तिला विजेता घोषित करून टाकू.
या वर्षी
यावर्षी आरसीबी पण जिंकले, सो तिला पण जिंकून टाकू आपण, जेणेकरून तिला
हां.
खूप वर्षांनी जिंकले.
डबल डबल फन होऊन जाईल तिला.
ओके, सो आमचा ब्लॉग संपलेला आहे.
संपलेला आहे.
ओके, सो
नाही.
पुढे. हां,
आमचे भरपूर ब्लॉग्स आहेत आणि रिॲक्शन व्हिडिओजसुद्धा आहेत.
असेच अजून गेम सुद्धा येतील मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये दोन्हीही. त्यासाठी सपोर्ट करा आम्हाला. ह्या व्हिडिओला पण लाईक करा आणि अजून अशाच प्रकारे अजून खूप सारे गेम्स येणार आहेत. सौरभ, आम्ही सगळे एकत्र असणार आहे. सौरभ पण आता ह्या फर्स्ट ब्लॉगमध्ये आला, सो पुढच्या ब्लॉगमध्ये सुद्धा असेल सौरभ. आणि सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईबचं बटन दाबा, धबाधब धबाधब दाबून टाका.
Thank you so much for watching our vlog.
Okay, done.
Thank you. Bye bye.
Cameraman दमला रे.
Bye.